माझा भाऊ अभिजित अशोक ढोके हे असिस्टंट मॅनेजर आज होते महाराष्ट्र ग्रामीण बँक माळाकोळी शाखा या ठिकाणी. सध्या शेतकऱ्यांच्या पिकांचा पेरणीचा हंगाम असल्यामुळं क्रॉप रिन्युअलच्या कामांचा बराच ताण होता. 8-9 वाजेपर्यंत रोज त्यांचं काम तिथं चालू असायचं. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी ते तिथं होते आणि तिकडे वापस येत असताना त्यांना त्यांच्या एका ठिकाणी कारचा अपघात झाला. कारचा अपघात झाल्यानंतर आम्हाला जशी माहिती मिळाली, त्यांच्या सहकाऱ्यांनी ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था सगळी केली आणि त्यानंतर ते यशोसाई हॉस्पिटल या ठिकाणी रात्री 29 तारखेला मध्यरात्री, म्हणजे 29 तारीख सुरू झाली होती त्या दिवशी आले होते आणि त्यानंतर त्यांना तिथं ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्यांचे CT scan वगैरे केल्यानंतर आणि बाकीच्या इतर गोष्टी पाहिल्यानंतर सरांच्या माध्यमातून, ऋतुराज जाधव सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपचार चालू होते. 2-3 दिवस तिथं उपचार केल्यानंतरही तिथं काही रुग्ण बरा होत नसल्याचे दिसून आले. त्यानंतर काही क्लिनिकल ऑब्झर्वेशनमधून त्यांना असं लक्षात आलं की पेशंट ब्रेन डेड झालेला आहे. तरी पुढील काही तपासण्या करण्यासाठी आणि तसं जर काही झालेलं असेल तर त्या अनुषंगानं अवयवदान करण्याच्या संदर्भात आपल्याला काय करता येईल का, या दृष्टीनं आम्ही ग्लोबल हॉस्पिटल नांदेड या ठिकाणी आम्ही शिफ्ट झालो आणि इथं आम्ही त्यांना दाखल केलं. इथं दाखल केल्यानंतर तपासण्या झाल्या आणि तपासण्यामध्ये कळून आलं की अभिजित माझा लहान भाऊ जो आहे तो ब्रेनडेड आहे आणि ब्रेनडेड झाल्यामुळं यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहानपणापासूनच इतरांना देणार असणारा, इतरांसाठी जगणार असणारा माझा भाऊ, त्याच्या अवयवदानाचा संकल्प त्याच्या पत्नीने अतिशय धीराने घेतला. प्रिया अभिजित ढोके तिने हा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयाला आम्ही कुटुंबीय सर्वजण अतिशय आम्ही धीराने तिच्या सोबत आहोत. या अवयवदानाच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांना या अवयवदानातून जीवनदान भेटणार आहे त्यांचे आशीर्वाद तिच्या, आमच्या, त्याच्या लेकरांच्या पाठीशी असतील अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. अवयवदान करण्यानं इतरांना जीवनदान भेटतं. जीवनाची किंमत आपण तुम्ही मी सर्वजण जाणता. अवयवदान करणं इतरांसाठी जगण्याचं हे फार मोठं द्योतक आहे. इतरांसाठी जगायला माणसानं शिकलं पाहिजे. जनावरांमध्ये आणि माणसांमध्ये आपल्यामध्ये काहीतरी फरक असला पाहिजे. संवेदनशीलता आपल्यामध्ये जागृत असली पाहिजे. जबाबदार नागरिकाची ही सर्व कर्तव्य पार पाडण्यामध्ये हा अत्यंत दुःखाचा जरी क्षण आमच्यासाठी असला, आमच्या कुटुंबासाठी असला, तरी आपण समाजासाठी काहीतरी करतोय, काहीतरी समाजाचं देणं लागतो, त्या भावनेला आपण कुठेतरी काहीतरी करतोय, ही भावना आम्हाला अभिमान वाटणारी आहे. माझा भाऊ हिरो आहे. तो इतरांसाठी जगला आणि इतरांसाठीच गेला.
आज आपल्याकडं अभिजित अशोक ढोके, 37 इयर मेल, 28 तारखेला माळाकोळी इथे ॲक्सिडेंट झाला. तो MGBचा, महाराष्ट्र मराठवाडा ग्रामीण बँकेचा मॅनेजर होता. तर 4 दिवस तो यशोसाईमध्ये ॲडमिट होता. काल त्याचा ब्रेन डेड डिक्लेअर झाल्यानंतर तो पेशंट आपल्याकडे शिफ्ट झाला आणि त्यांच्या नातेवाईकांना असं ठरवलं की त्यांना डोनेट करायचं आहे, ऑर्गन डोनेशन करायचं आहे, कारण अवेअरनेस चांगल्यापैकी लोकांमध्ये आलेला आहे, स्वतःहून तयार झालेले आहे ते. त्यामुळं 2 किडनी, लिव्हर आणि हार्ट हे आणि कॉर्निया ह्याचा आज आपण ट्रान्सप्लांट करतो आहे. आणि औरंगाबादला लिव्हर, हार्ट आणि किडनी बाहेर जात आहेत, कॉर्निया इथं नांदेडलाच करतो आहे आपण. ग्लोबल हॉस्पिटलचा हा 5वा ग्रीन कॉरिडॉर आहे. आपल्याला ट्रान्सप्लांट आणि एक रिट्रीवलची परमिशन 2016मध्ये मिळाली, तेव्हापासून हा 5वा आहे. मध्ये कोरोनामुळं कमी झाला होता, पण आता लोक सुरू झालेले आहेत. मागच्या आठवड्यात पण होता आहे, पण ऐनवेळेस पेशंट फिट नसल्यामुळं आता हा भेटलेला आहे आपल्याला.
लोकांना काय आवाहन करायचं?
अवयवदान हे केलं तर एका पेशंटमुळं जे काही झालेलं आहे त्यांचं नुकसान, त्याच्यामुळं 5 लोकांना ते जीवदान देऊ शकतात. तर ह्या पेशंट आता मिनिमम 5 लोकांना, एक हार्ट, लिव्हर आणि 2 किडनी आणि एक कॉर्निया, म्हणजे दृष्टी पण देऊ शकतात, जीवनदान पण देऊ शकतात.